नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. नुकताच आपण इयत्ता दहावी मराठी मीडियमची जी मुलं आहेत त्यांच्यासाठी व्हिडिओ टाकायला सुरुवात केलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंकगणिती श्रेणीमधला सराव संच तीन पॉईंट तीन या ठिकाणी बघणार आहे. प्रत्येक गणित हे वेगळ्या पद्धतीचे आहे, त्याच पद्धतीनं बोर्ड एक्झामला विचारले गेलेले जे प्रश्न आहेत किंवा महत्त्वाचे प्रश्न सुद्धा आपण या ठिकाणी सांगणार आहोत. या आधीचे तुम्हाला व्हिडिओज बघायचे असतील तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये आपण दिलेली आहे. त्याच पद्धतीनं तुम्ही जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. ठीक आहे, तर मग बघूया आज सराव संच तीन पॉईंट तीन मधला पहिला प्रश्न काय आहे. ठीक आहे, आता पहिला प्रश्न आपल्याला असा दिलेला आहे बघा की एका अंकगणिती श्रेणीचे पहिले पद सहा, सामान्य फरक तीन आहे, तर एस सत्तावीस काढा. आता एस सत्तावीस चा अर्थ काय होतो ते पहिलं आपण समजून घेऊया. म्हणजेच काय तर बघा की एस सत्तावीस याचा अर्थ काय, तर पहिल्या पदापासून सत्तावीसाव्या पदापर्यंतची बेरीज आपल्याला या ठिकाणी करायची आहे. म्हणजे जी पदं दिलेली असतात त्या पदांची आपल्याला बेरीज करायची आहे. म्हणजे एक एक्झाम्पल बघितलं तर जर समजा आपल्याला एक, दोन, तीन ही अशा नैसर्गिक संख्या दिलेली आहेत, बरोबर आहे. आता यांची बेरीज आपल्याला करायची झाली तर आपण नॉर्मली कसं करणार आहे, तर एक अधिक दोन अधिक तीन असं करणार आहे, बरोबर आहे. म्हणजेच डायरेक्टली आता बघा इथं दोन आणि एक तीन, तीन आणि तीन सहा. हे कधी शक्य झालं तर ह्या छोट्या संख्या होत्या आणि थोड्या संख्या होत्या म्हणून आपल्याला हे पॉसिबल झालेलं आहे. पण आपल्याला असं जर विचारलं तर डॉट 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 शंभर संख्या असतील, म्हणजेच टी शंभर पर्यंत आपल्याला संख्या दिल्या असतील तर त्या संख्यांची बेरीज तुम्ही कशी करणार, तर त्यासाठी आपल्याला एक सूत्र वापरावं लागतं आणि ते सूत्र असं आहे आपलं की एस एन, एस एन म्हणजे दिलेल्या संख्यांची बेरीज, ठीक आहे, म्हणजे पदांची बेरीज असं म्हणतो आपण त्या ठिकाणी. काय असणार आहे तर एन छेद दोन कंसात दोन ए अधिक एन वजा एक डी या पद्धतीनं होते, म्हणजे हे सूत्र वापरलं जातं. आता जर हे सूत्र कसं तयार झालं हे जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगा की मॅडम हे सूत्र कसं झालेलं आहे, मी त्याच्यावरतीही व्हिडिओ बनवून अपलोड करेन. ठीक आहे, आता हे एक सूत्र आहे, म्हणजेच काय करायला लागेल आपल्याला तर एन म्हणजे काय, तर जे शेवटचं पद असतं ते म्हणजेच काय असतं एन, पद नाही म्हणजे कितव्या नंबरचं पद आहे तर शंभरावं पद आहे, म्हणजे एन ची किंमत किती झाली एस शंभर झाली, बरोबर आहे. एन म्हणजेच काय तर शंभर, म्हणजे इथं आले आपले शंभर छेद दोन कंसात ए माहिती आपल्याला जी पहिली संख्या असती ती म्हणजेच काय असती ए अधिक एन म्हणजेच आता बघितलं आपण शंभर वजा एक आणि डी म्हणजे या दोघांच्यातला फरक तो असतो एक. म्हणजे या पद्धतीने जर तुम्ही सोडवत गेला तर पटकन तुम्हाला काय होईल त्या संख्यांची बेरीज करता येईल. याच्या व्यतिरिक्त अजून एक सूत्र आहे आणि ते सूत्र म्हणजे बघा एस एन बरोबर काय असतं तर एन छेद दोन कंसात काय असतं तर पहिली संख्या म्हणजे पहिलं पद अधिक काय असणार आहे तर शेवटचे पद, असं हे आपलं काय असणार आहे सूत्र असणार. ठीक आहे, म्हणजे इथं आपण असंही लिहू शकतो एन छेद दोन कंसात टी एक अधिक काय असणार आहे इथं टी एन, असं सुद्धा हे सूत्र आपण या ठिकाणी वापरू शकतो. ठीक आहे, हे झालं आपल्या ज्या पदांची बेरीज कशी करायची असती ते. आता त्याच्यावरूनच ही जी गणित आहेत सरावसंच तीन पॉईंट तीन मधली ती आपण या ठिकाणी सोडवणार आहे. आणि यातलं पहिलं जे गणित आहे ते बघा, मार्च दोन हजार वीस आणि सप्टेंबर दोन हजार एकवीस ला दोन मार्कांसाठी हे जे कृती आहे ती आपल्याला या ठिकाणी विचारलेली आहे. तर आता बघा आपल्याला देताना काय दिलेले बघा, ए बरोबर सहा दिलेले आहे, म्हणजे पहिले पद किती दिलेलं आहे सहा दिलेले आहे. सामान्य फरक म्हणजेच काय असतं तर डी असतं, ते सुद्धा तीन दिलेलं आहे. आणि काढायचं काय आहे तर एस सत्तावीस काढायचं आहे, म्हणजे सूत्र कुठलं वापरायचं आपल्याला, हे सूत्र आपल्याला या ठिकाणी वापरायचं आहे. म्हणजेच बघा एस एन बरोबर काय असणार आहे एन छेद दोन कंसात काय असणार आहे इथं दोन ए अधिक एन वजा एक कंसाच्या बाहेर डी आणि मोठा कंस कंप्लीट, या ठिकाणी सूत्र झालं, बरोबर आहे. आता जर किमती टाकायच्या झाल्या तर या ठिकाणी बघा एस एन, एस एन म्हणजेच किती असणार आहे, एन ची किंमत सत्तावीस आहे, बरोबर. एन एन किती आहे आपलं तर सत्तावीस छेद दोन, बरोबर आहे, कंसात दोन गुणिले ए ची किंमत किती आहे सहा अधिक इथं काय असणार आहे आपलं एन वजा एक म्हणजे सत्तावीस वजा एक आले आणि डी किती आहे आपलं तर तीन आहे, बरोबर आहे. आता हेच इथं लिहिलेलं आहे बघा एस सत्तावीस बरोबर सत्तावीस छेद दोन, बरोबर आहे. त्या सूत्रानुसार इथं बघा साई दोन्ही किती झाले बारा झाले, त्यामुळे हे बारा तसेच आलेले आहेत आणि इथं सत्तावीस वजा एक ते तसेच ठेवलेले आहेत आणि ही जी डी ची किंमत आहे ती इथं आपल्याला टाकायची आहे, ती आहे आपली तीन. आता इथे डायरेक्ट हा बॉक्स दिलेला आहे म्हणजे आपल्याला हे काय करावं लागेल सगळं सोडवून घ्यावं लागेल. आता सोडवून घेतलं तर या ठिकाणी बघा बॉडोमासचा जो नियम आहे त्यानुसार आपल्याला या ठिकाणी जावं लागेल. म्हणजेच आपल्याला वजा सत्तावीस वजा एक किती झाले आपले सव्वीस झाले, बरोबर आहे, गुणिले तीन म्हणजेच किती झाले सायंत्रिक अठरा, तीन दोन्ही सहा आणि एक सात, अठ्ठ्याहत्तर झाले. आणि अधिक काय करणार आहे आपण बारा करणार आहे, म्हणजेच बघा दहा हाताला एक म्हणजे इथं आले नऊ आले, बरोबर आहे. म्हणजे किती आली बेरीज त्यांची नव्वद. आता परत एकदा या ठिकाणी आडवा भागाकार आलेला आहे आणि आडवा भागाकार कसा करायचा हे जर तुम्हाला जमत नसेल तर त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे ती तुम्ही बघू शकता. इथं बघा बे के बे, बे चोक आठ, एक राहिले बे पंचे दहा. आता राहिली संख्या कुठली तर सत्तावीस गुणिले पंचेचाळीस म्हणजे आपल्याला काय करावं लागेल तर सत्तावीस गुणिले पंचेचाळीस करावे लागेल. साता पाचा पस्तीस, तीन आले, पाच दोन्ही दहा, दहा आणि तीन किती झाले तेरा, शून्य दिले, सात चोक अठ्ठावीस, दोन आले, चार दोन्ही आठ, नऊ दहा म्हणजे इथं आले शून्य, इथं आले पाच, आठ आणि तीन किती होतात तर अकरा, हातच्याला एक, इथं आले दोन आणि इथं आले एक, म्हणजे बाराशे किती आले पंधरा. हे काय आलेलं आहे आपलं एस सत्तावीस आलेलं आहे आणि हेच आपलं काय आहे, फायनल आन्सर आहे. आता जाऊया आपण दुसऱ्या प्रश्नाकडे. पण अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा जेणेकरून त्यांनाही आपल्या व्हिडिओचा फायदा होईल. दुसरा प्रश्न या ठिकाणी बघा काय सांगितलेला आहे, तर पहिल्या एकशे तेवीस समनैसर्गिक संख्यांची बेरीज काढा असं आपल्याला सांगितले आहे. पहिल्यांदा आपल्याला काय लागेल बघा, तर पहिल्या सम नैसर्गिक संख्या एकशे तेवीस समनैसर्गिक संख्या कुठल्या असणार आहेत बघा. सुरुवात कुठून होती तर दोन पासून होती, दोन चार सहा आठ डॉट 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 आणि शेवटची जी असणार आहे तर ती गुणाकार दोनच असणार आहे, त्यामुळे दोन एन या ठिकाणी आपण लिहू शकतो. नाही लिहिली तरीही काही हरकत नाही. आता आपल्याला काढायचं काय आहे तर यस एकशे तेवीस या ठिकाणी आपल्याला काढायचे. हे कशावर ठरवायचं तर या ठिकाणी लिहिले बघा संख्यांची बेरीज असं सांगितलेलं आहे. जर आपल्याला असं सांगितलेलं असेल एकशे तेविसावे पद काढा असं म्हटलं तर आपल्याला टी एकशे तेवीस काढायचं असतं, पण या ठिकाणी आपल्याला काय सांगितलेलं आहे तर यस एकशे तेवीस या ठिकाणी आपल्याला काढायला सांगितलेलं, म्हणजे पदांची बेरीज ज्या वेळेला येईल त्यावेळेला यस चं सूत्र वापरायचं, बरोबर आहे, म्हणजे एस एन चं सूत्र वापरायचं. आता इथे ए किती असणार आहे, दोन असणार आहे, डी किती असणार आहे तर दोनच असणार आहे, कारण समसंख्या आहेत, बरोबर आहे. त्याच पद्धतीने आपल्याला काय दिलेलं आहे तर एकशे तेवीस संख्या दिलेल्या आहेत, म्हणजेच एन बरोबर किती दिलेलं आहे, एकशे तेवीस दिलेलं आहे. ठीक आहे, सूत्र काय आपलं तर एस एन बरोबर एन छेद दोन कंसात दोन ए अधिक एन वजा एक डी कंस कंप्लीट, बरोबर आहे. एस एन म्हणजेच काय दिलेले आपल्याला, एस एकशे तेवीस दिलेले आहे. एन किती आहे बघा इथं तर एकशे तेवीस छेद दोन आहे, कंसात दोन गुणिले ए, ए किती आहे आपला तर दोन अधिक एन किती आहे तर एकशे तेवीस वजा एक आणि डी किती आहे तर दोन या ठिकाणी दिलेला आहे. ठीक आहे, आता इथं बघा हे एकशे तेवीस तर तसेच राहिले, छेदात दोन, इथं बघा बेदोनी चार झाले, अधिक एकशे तेवीस वजा एक म्हणजे एकशे बावीस गुणिले दोन झाले. आणि हे जे गणित आहे ते स्टेप वाईजच सोडवत जावा, म्हणजे बॉडोमासचा जो नियम आहे तो नियम वापरूनच ही गणितं तुम्हाला सोडवायची आहेत. ठीक आहे, आता इथं बघा हे एकशे तेवीस तसेच राहिले, छेदात दोन का तसेच राहिले कारण एकशे तेवीस ला दोन्ही भाग जात नाही, त्यामुळे ती संख्या तशीच ठेवलेली आहे आपण. हे चार तसेच राहिले, अधिक चार एकशे बावीस ला दोन्ही गुणलं चार आणि बे के बे, म्हणजेच काय झालं तर यस एकशे तेवीस बरोबर एकशे तेवीस छेद दोन तसेच राहिले, ठीक आहे, कंसात चार अधिक दोनशे चव्वेचाळीस म्हणजे दोनशे किती झाले अठ्ठेचाळीस झाले आणि कंस पूर्ण. आता या दोघांच्यात गुणाकारचं चिन्ह असतं त्यामुळे या दोन्ही दोनशे अठ्ठेचाळीस ला आपण काय करू शकतो, भाग घालवू शकतो, म्हणजे आडवा भागाकार वापरू शकतो. इथं बघा बे के बे, बे दोन्ही चार आणि बे चोक आठ, म्हणजेच एकशे तेवीस गुणिले एकशे चोवीस या ठिकाणी आलेलं आहे. आणि या दोघांचाच आपल्याला काय करायचंय तर गुणाकार करायचा आहे.
चार त्रिकम बारा, चार दोन्ही आठ आणि एक नऊ, चार एक चार शून्य, तीन दोन्ही सहा, बे दोन्ही चार, बे के बे शून्य शून्य, परत तीन दोन, इथं आले दोन, नऊ आणि सहा पंधरा, हातच्याला एक, चार आठ आणि हे चार बारा, हातच्याला एक, इथं आले पाच आणि एक, म्हणजे पंधरा हजार दोनशे काय आलेलं आहे यस एकशे तेवीस बरोबर पंधरा हजार दोनशे बावन्न या ठिकाणी आलेलं आहे. आणि हेच आपलं काय असणार आहे याचं उत्तर असणार आहे. ठीक आहे, तिसरा प्रश्न बघा, जो मगाचा प्रश्न होता सेम त्याच पद्धतीचा आहे पण थोडासा वेगळ्या पद्धतीने विचारलेला आहे, त्यामुळे त्यात तुम्हाला काय करायला लागेल हे आपण बघूया या ठिकाणी. ठीक आहे, पण त्याआधी अजूनही चॅनलला आपल्या सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. आणि त्याच पद्धतीनं जर तुम्हाला माझ्याशी कॉन्टॅक्ट करायचं असेल किंवा मला काही प्रश्न विचारायचे असतील गणिताशी रिलेटेड तर आपला टेलिग्रामचा जो ग्रुप आहे त्याची लिंक आपण दिलेली आहे, तो ग्रुप तुम्ही जॉईन करू शकता. ठीक आहे, तर बघा या ठिकाणी एक व तीनशे पन्नास यामधील सर्व समसंख्यांची बेरीज काढा असं आपल्याला सांगितलेलं आहे. आता एक व तीनशे पन्नास मधील सांगितलेलं आहे आपल्याला, बरोबर आहे. म्हणजेच काय असणार आहेत बघा, एक व तीनशे पन्नास मधील समसंख्या कुठल्या असणार आहेत बघा, तर पहिली असणार आहे दोन, चार, सहा, डॉट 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 आणि शेवटची जी समसंख्या असणार आहे ती असणार आहे आपली तीनशे अठ्ठेचाळीस. ठीक आहे, म्हणून इथं आपण काय लिहिणार आहे तीनशे अठ्ठेचाळीस. आता तीनशे अठ्ठेचाळीस ही काय आहे आपली शेवटची संख्या आली, पण आपल्याला एन म्हणजे किती पदांची बेरीज करायची हे सांगितलं आहे का या ठिकाणी, तर नाही सांगितलं. म्हणजे एकूण पद किती आहेत हे आपल्याला या ठिकाणी सांगितलेलं नाही. म्हणून आपल्याला पहिल्यांदा काय करायचंय बघा, तर ए बरोबर किती आहे दोन आहे, बरोबर आहे. डी बरोबर किती आहे, फरक दोनच असणार आहे, बरोबर आहे. आणि टी एन म्हणजे शेवटचं पद दिलेलं आहे आपल्याला तीनशे अठ्ठेचाळीस या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे. ठीक आहे, आता बघा टी एन चं जे सूत्र आहे ते सूत्र आपल्याला या ठिकाणी वापरून आपल्याला काय करायला लागेल तर एन ची किंमत आपल्याला या ठिकाणी काढून घेता येईल. म्हणजेच टी एन बरोबर काय सूत्र आहे, ए अधिक कंसात एन वजा एक आणि हा डी, बरोबर आहे. टी एन म्हणजे टी एन किती दिलेला आपल्याला तर तीनशे अठ्ठेचाळीस दिलेला आहे, म्हणून तीनशे अठ्ठेचाळीस बरोबर. ए किती आहे दोन आहे, एन माहिती का आपल्याला नाही माहिती, आणि डी ची किंमत किती आहे या ठिकाणी तर दोन आहे, बरोबर आहे. आता एक काम करू, इकडची बाजू पूर्ण सोडवून घेऊ आणि नंतर या साईडला येऊ. हे तीनशे अठ्ठेचाळीस तसेच ठेवले, बरोबर. हे दोन तसेच, इथं दोन्ही आतमध्ये कंसात गुणले तर इथं दोन एन वजा दोन आले. ठीक आहे, अधिक वजा काय होतं कट होतं म्हणजे कॅन्सल होतं, अधिक वजा शून्य म्हणजे दोनात दोन गेले शून्य राहिले, राहिले काय आपले तर दोन एन बरोबर तीनशे अठ्ठेचाळीस, म्हणून एन बरोबर तीनशे अठ्ठेचाळीस भागिले दोन, म्हणून एन बरोबर दोन काय करणार आहे भाग घालवला इथं, तर बे के बे किती राहिले एक, बे साती चौदा आणि बे चोक आठ, म्हणजे एन बरोबर एकशे चौऱ्याहत्तर आलेलं आहे. म्हणजे एकूण पद किती आहेत या ठिकाणी तर एकशे चौऱ्याहत्तर आहेत. म्हणून म्हणून काय करणार आहे आपण, तर एस एकशे चौऱ्याहत्तर बरोबर, किंवा आपण आधी काय करूया, एस एनचं सूत्र लिहूया या ठिकाणी. एस एन बरोबर काय असणार आहे, एन छेद दोन कंसात दोन ए. आता इथं बघा आपण दोन ए अधिक एन वजा एक गुणिले डी हे सूत्र न वापरता आपण काय करू शकतो इथं, तर पहिलं पद आणि शेवटचं पद आपल्याला माहिती आहे, त्यामुळे हे सूत्र आपण या ठिकाणी वापरू शकतो. म्हणजे याची दोन सूत्र आहेत. ज्या वेळेला तुम्हाला पहिलं आणि शेवटचं पद माहिती असेल तर तुम्ही हे डायरेक्टली हे सूत्र वापरू शकता. जर तुम्हाला शेवटचं पद माहिती नसेल तर तुम्ही दोन ए अधिक कंसात एन वजा एक डी हे सूत्र त्या ठिकाणी वापरायचं आहे. आता इथं एस किती काढायचे आपल्याला, एस एकशे चौऱ्याहत्तर काढायचे आहे. एन ची किंमत एकशे चौऱ्याहत्तर छेद दोन आली कंसात टी वन म्हणजेच किती आले आपले, टी एक दोन आले, अधिक टी एन म्हणजेच किती आहे तीनशे अठ्ठेचाळीस आहे. ठीक आहे, आता इथं बघा भाग जातो, भाग गेला तर इथं बघा बे के बे बे सोळा, एक राहिले, बे साती चौदा म्हणजे सत्याऐंशी आलेले आहेत. आणि गुणिले ह्या दोघांची जर बेरीज केली आठ आणि दोन किती झाले दहा, हातच्याला एक इथं पाच आणि हे तीनशे पन्नास आलेले आहेत. आता इथं बघा सत्याऐंशी गुणिले तीनशे पन्नास आले, म्हणजे आपल्याला या दोघांचा काय करायला लागेल, गुणाकार करावा लागेल सत्याऐंशी. ठीक आहे, सात शून्य शून्य, सात पाच पस्तीस, तीन आले, सात त्रिक एकवीस, एकवीस आणि तीन किती होतात तर चोवीस झाले, बरोबर आहे. शून्य आले, आठ शून्य शून्य, आठ पाचा चाळीस, चार आले, आठ त्रिक चोवीस, चोवीस आणि चार किती होतात आपले अठ्ठावीस होतात. इथं आले शून्य, पाच, चार, दहा आणि इथं आले तीन, म्हणजे तीस हजार चारशे पन्नास इतकी काय आलेले एस एकशे चौऱ्याहत्तर आलेलं आहे. आणि इथं खाली तुम्ही लिहू शकता की एक व तीनशे पन्नास यामधील सर्व समसंख्यांची बेरीज ही तीस हजार चारशे पन्नास इतकी आहे. ठीक आहे, चौथा प्रश्न आपण काय केलेलं नाहीये, बोर्डवरती लिहिलेलं नाहीये, पुस्तकातून डायरेक्ट वाचतोय आपण. काय सांगितलेले बघा, एका अंकगणिती श्रेणीचे एकोणीसावे पद बावन्न दिलेले आहे. म्हणजे दिलेलं काय आहे बघा, टी एकोणीस बरोबर बावन्न दिलेलं आहे. त्याच पद्धतीने काय सांगितलेलं आहे बघा, अडतीसावे पद हे एकशे अठ्ठावीस दिलेलं आहे, म्हणजे अडतीसावे पद एकशे अठ्ठावीस दिलेलं आहे. तर तिच्या पहिल्या छप्पन्न पदांची बेरीज या ठिकाणी तुम्हाला काढायची आहे. एस छप्पन्न आपल्याला या ठिकाणी काढायचं आहे. पण बघा या ठिकाणी आपल्याला पद दिलेली आहेत, पण आपल्याला ए माहिती आहे का किंवा डी माहिती आहे का, नाही माहिती आहे. आपण ज्या मागच्या सराव संचामध्ये जसं ज्या पद्धतीने गणित सोडवली होती त्या पद्धतीने या ठिकाणी सोडवू शकतो. ठीक आहे, म्हणजेच बघा टी एनचं जे सूत्र असतं ते काय असतं, ए अधिक एन वजा एक डी हे सूत्र असतं, बरोबर आहे.
ते सूत्र आपल्याला यामध्ये वापरायचंय. म्हणजेच काय झाले बघा, टी एकोणीस बरोबर ए अधिक एकोणीस वजा एक म्हणजेच किती झाले अठरा डी झाले. पण टी एकोणीस किती आहे आपला बावन्न आहे. म्हणजेच या ठिकाणी बघा एक अधिक ए अधिक अठरा डी बरोबर किती आले इथं बावन्न आलेले आहेत. त्याला नंबर एक दिला. ठीक आहे, त्याच पद्धतीनं दुसरं जर घेतलं आपण तर त्या दुसऱ्यामध्ये आपल्याला काय सांगितलेलं आहे बघा, तर टी अडतीस दिलेले आहे आणि टी अडतीस म्हणजेच काय झाले तर ए अधिक अडतीस वजा एक म्हणजेच या ठिकाणी किती आले सदतीस डी बरोबर एकशे अठ्ठावीस नंबर दोन दिलेलं आहे. आता समीकरण एक आणि दोन चा विचार केला तर इथं सुद्धा ए आहे, इथं सुद्धा किती आहे ए आहे, बरोबर आहे. म्हणून एक व दोन ची वजाबाकी करू, म्हणजेच काय झालं आपलं तर ए अधिक अठरा डी बरोबर बावन्न आले आणि त्याच्यानंतर बघा ए अधिक सदतीस डी बरोबर एकशे अठ्ठावीस आहे. वजाबाकी करायचे त्यामुळे खालची सगळी चिन्ह काय होणार वजा होणार आहेत. आणि हे आपण सर्व दोन चलातील रेषीय समीकरणे यामध्ये डिटेलमध्ये शिकलेलो आहे. ते अजूनही व्हिडिओ तुम्ही बघितले नसतील तर त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, ते तुम्ही बघू शकता. अधिक वजा निघून गेलं, सदतीस वजा अठरा म्हणजेच काय झाले बघा, सतरातनं आठ गेले किती राहतात इथं तर नऊ राहिले, ह्याच्याला एक दिलं, तीनात दोन गेले एक राहिले, इथं आले डी वजा एकोणीस डी बरोबर आठातनं दोन गेले या ठिकाणी सहा राहिले, ह्याच्याला एक आला, बारातनं पाच गेले तर सात राहिले, परत एकदा वजा चिन्ह या ठिकाणी आलेलं आहे. ठीक आहे, आता इथं बघा डी म्हणजे एकोणीस हा गुणाकारात होता, इकडे गेल्यानंतर भागाकारात जाईल, म्हणून डी बरोबर वजा शहात्तर भागिले वजा एकोणीस म्हणजेच एकोणीस एक एकोणीस, एकोणीस चोक किती होतात तर शहात्तर होतात. म्हणून या ठिकाणी बघा किती आले आपले चार आले, म्हणून डी बरोबर चार. ठीक आहे, आता डी ची जी किंमत आहे तुम्ही काय करू शकता समीकरण एक किंवा दोन मध्ये ठेवू शकता आणि त्यात जर ठेवली तर इथे बघा एक मध्ये ठेवून म्हणजेच काय झाले बघा ए ची किंमत काढायची ए अधिक अठरा डी, डी किती आलेला आहे आपला चार आलेला आहे, बरोबर आहे, बरोबर किती आहे इथं बावन्न आहे, म्हणून ए बरोबर बावन्न वजा आठ चौक बत्तीस, तीन आले, चार एके चार, चार आणि तीन किती होतात तर सात होतात, बरोबर आहे. म्हणजेच ए बरोबर किती आले आपले सातातनं दोन गेले शून्य राहिले, सातातनं पाच गेले दोन राहिले, वजा वीस या ठिकाणी आलेलं आहे. आता बघा एस एन चं जे सूत्र आहे ते काय आहे आपलं तर एस एन बरोबर आता एस एन बरोबर एन छेद दोन कंसात दोन ए अधिक एन वजा एक डी इथं आलेलं आहे, बरोबर आहे.
एस एन, एन किती आहे आपलं तर छप्पन्न आहे, म्हणजे एस छप्पन्न. ठीक आहे, त्याच्यानंतर आपल्याला काय काढायचं आहे एन, एन म्हणजे छप्पन्न छेद दोन कंसात दोन गुणिले ए, ए किती आहे आपला तर वजा वीस आहे, अधिक एन किती आहे आपला तर छप्पन्न वजा एक आणि डी किती आहे तर डी ची किंमत आपण आताच काढली होती ती किती आहे तर चार आहे. बरोबर आहे. आता या ठिकाणी भाग जातो, बे दोन्ही चार, एक राहिले बे आठी सोळा म्हणजे इथं आले अठ्ठावीस कंसात वीस दोन्ही चाळीस, मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणजेच गुणाकारात एकाचं जरी चिन्ह वजा असेल तरी उत्तराला वजा चिन्ह येतं या ठिकाणी, अधिक छप्पन्न वजा एक म्हणजे पंचावन्न गुणिले चार आले, सोडवून घेतलं अठ्ठावीस, इथं आले वजा चाळीस अधिक काय असणार आहे इथं पाच चौक वीस, पाच चौक वीस आणि दोन बावीस, दोनशे वीस आलेले आहेत. म्हणून अठ्ठावीस गुणिले दोनशे वीस मधून चाळीस गेले, इथं शून्य आले, बारातून चार गेले, आठ राहिले आणि एक म्हणजे एकशे ऐंशी आले. आणि मोठ्या संख्येला बेरजेचं चिन्ह होतं त्यामुळे इथं काय आलेलं आहे बेरजेचं चिन्ह आलेलं आहे. आता आपल्याला काय करायचंय तर अठ्ठावीस गुणिले अठरा करायचे, आठी आठी चौसष्ट, चार राहिले, आठ सहा आठ दोन्ही सोळा, सोळा आणि सहा किती होतात तर आपले बावीस होतात, एक आठी आठ आणि बे के बे म्हणून चार, दहा हातच्याला एक आणि इथं आले पाच, म्हणून पाच शून्य चार आणि इथला एक शून्य म्हणून पाच हजार चाळीस हे काय असणार आहे आपलं यस छप्पन्न हे असणार आहे. ठीक आहे, आता बघा पाचवा प्रश्न आहे जो आहे आपला ऍक्टिव्हिटी बेस्ड क्वेश्चन आहे, म्हणजे आपल्याला काय करायचं रिकाम्या चौकटी आहेत त्या या ठिकाणी पूर्ण भरायचे. पण प्रश्न काय विचारले बघा, एक व एकशे चाळीस यांच्या दरम्यान चार ने भाग जाणाऱ्या नैसर्गिक संख्यांची बेरीज किती आहे हे काढण्यासाठी खालील कृती पूर्ण करायची आहे. पण ऍक्च्युली डायरेक्ट तुम्हाला कृतीच्या बॉक्समध्ये म्हणजे त्या रिकाम्या चौकटी भरायच्या नसतात, ते तुम्हाला काय करायचं असतं तर गणित व्यवस्थित खाली सोडवायचं असतं. गणित सोडवून झाल्यानंतर परत एकदा ती कृती लिहून घ्यायची असती आणि त्याच्यानंतर त्या ज्या रिकाम्या चौकटी आहेत त्या तिथं पूर्ण करायच्या असतात आणि ते तुम्ही कराल अशी माझी अपेक्षा आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी मी तुम्हाला सोडवून तर देणार आहे पण ते गणित तुम्ही परत एकदा व्यवस्थित सोडवून घ्या, त्याच्यानंतर मग तुम्ही काय करायचे तर रिकाम्या चौकटी भरून घ्या. ठीक आहे, आता पहिल्या चौकटीत काय दिले बघा तर एक व एकशे चाळीसच्या दरम्यान असलेल्या चार ने भाग जाणाऱ्या संख्या. ठीक आहे, आता कुठल्या संख्या असतात ज्यावेळेला असा प्रश्न असेल चार ने भाग जाणाऱ्या संख्या, पाच ने भाग जाणाऱ्या संख्या म्हणजे काय करायचं तर पाचचा पाढा चारचा पाढा त्या ठिकाणी तुम्हाला लिहायचा असतो. आता या ठिकाणी चार ने भाग जाणाऱ्या संख्या म्हणजेच काय असणार आहेत तर चारच्या पाड्यातल्या संख्या कुठपर्यंत असणार आहेत जिथपर्यंत म्हणजे एकशे चाळीसच्या आतली संख्या जी ज्या संख्येला चारनी भाग जाईल म्हणजेच कुठल्या आल्या बघा चार आठ चार त्रिकम बारा अशाच शेवटची संख्या जी असणार आहे ती एकशे छत्तीस असणार आहे. इथे एकशे चाळीस ला सुद्धा भाग जातो. ठीक आहे, पण आपल्याला काय सांगितलेलं आहे त्यांच्या दरम्यानच्या सांगितलेल्या आहेत म्हणजे त्यांच्या मधल्या संख्या सांगितलेल्या आहेत म्हणून काय येणार आहे चार पासून एकशे छत्तीस पर्यंतच्या संख्या येणार आहेत. बरोबर.
या एकूण किती संख्या आहेत माहिती आहे का आपल्याला? तर नाही. म्हणजे या ठिकाणी आपलं काय असणार आहे, प्रश्नचिन्ह असणार आहे, कारण एन आपल्याला काय करायचं आहे, काढायचं आहे. ठीक आहे. आता ए, ए म्हणजेच पहिली संख्या किती दिलेली आहे, चार दिलेली आहे. डी म्हणजेच काय असणार आहे, या दोन्ही संख्येतला फरक. आता चारने भाग जाणाऱ्या संख्या आहेत म्हणजे फरक पण काय असणार आहे, चारचाच असणार आहे. आणि टी एन म्हणजे शेवटचं पद हे किती दिलेलं आहे इथं, एकशे छत्तीस या ठिकाणी दिलेलं आहे. बरोबर आहे. म्हणजे आपल्याला काय करावं लागेल बघा, मागच्या गणितानुसार टी एनचं जे सूत्र आहे ते वापरावं लागेल आणि तुम्हाला आधी एन काढून घ्यावा लागेल. म्हणजेच बघा टी एनचं सूत्र आहे आपलं टी एन बरोबर ए अधिक कंसात एन वजा एक कंसाच्या बाहेर डी आहे. ठीक आहे. इथे एकशे छत्तीस, टी एन ची किंमत एकशे छत्तीस, ए किती आहे आपला चार आहे आणि एन वजा एक आणि डी किती आहे तर चार आहे. आता हे जर सोडवून घेतलं, हे आपण या ठिकाणी सोडवून घेऊया. इथं बघा एकशे छत्तीस बरोबर चार अधिक या चारनी आतमध्ये कंसाला गुणलं तर इथे येणार आहे चार एन वजा चार, अधिक वजा चार होते ते काय झाले निघून गेले. राहिले काय तर चार एन बरोबर एकशे छत्तीस राहिले, म्हणून एन बरोबर एकशे छत्तीस भागिले चार, चार त्रिकम बारा, एक राहिले चार चौक सोळा, म्हणून एन बरोबर किती आले आपले चौतीस या ठिकाणी आलेलं आहे. म्हणून एन बरोबर किती आले या बॉक्समध्ये चौतीस आलेलं आहे. हे आपण ज्यावेळेला तुम्ही गणित सोडवाल त्यात हा पार्ट तुम्ही काय करा ऍड करा. ठीक आहे. आता पुढे बघा यांची किंमत तर आपल्याला मिळालेली आहे. आता आपल्याला काढायचं काय आहे तर त्या संख्यांची बेरीज काढायची, म्हणजे एस चौतीस या ठिकाणी आपल्याला काढायचं आहे, हे आपलं सूत्र आहे. बरोबर आहे. इथे यांची किंमत चौतीस छेद दोन आलेली आहे. दोन ए म्हणजे दोन गुणिले ए ची किंमत किती आहे बघा इथं चार, म्हणून चार अधिक एन वजा एक म्हणजे चौतीस वजा एक किती असणार आहे तेहतीस गुणिले डी, डी किती आहे आपला तर चार आहे. आता ह्याच्यानंतर हा बॉक्स सोडवून घेऊया आपण. इथं बघा एस चौतीस बरोबर इथं भाग घालवलं तर इथं आले सतरा, कारण सतरा दोन्ही चौतीस असतात, कंसात चार दोन्ही आठ, ठीक आहे, अधिक चारित्रिकम बारा हातच्याला एक, चार त्रिकम बारा आणि एक तेरा, म्हणजेच किती झाले बघा सतरा गुणिले आठ आणि दोन दहा, हातच्याला एक चार, एकशे चाळीस झाले. म्हणजेच काय झालं तर सतरा गुणिले चौदा केले, सात चौक अठ्ठावीस, सात एके सात, आठ नऊ शून्य चार एक आठ तेरा, हातच्याला एक म्हणजे दोनशे अडतीस आलेलं आहे आणि इथलं पुढचं एक शून्य. ठीक आहे. म्हणजेच उत्तर किती आलेलं आहे आपलं एस चौतीस बरोबर दोन हजार तीनशे ऐंशी हे उत्तर आलेलं आहे. आणि हा आपला सोडवलेला पार्ट आहे. म्हणजे ह्याच्यानंतर आपण काय करणार आहे, हे सोडवणार आहे आणि ह्याच्यानंतर हे प्रोसेस असणार आहे, ती तुम्ही काय करायचं आहे व्यवस्थित लिहून काढायची आहे. ठिकाणी आपण हा व्हिडिओ आपला संपवत आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले जे नवीन व्हिडिओ येतात त्याची नोटिफिकेशन्स तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. ठीक आहे, पुन्हा भेटूया उद्याच्या पार्टमध्ये, जिथं आपण याच्या पुढची जी राहिलेली गणित आहेत ती सगळी गणित आपण सोडवून देणार आहोत. धन्यवाद.